नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आगरी सफर Vlog चॅनलवर. आणि आजचा आपला प्रोग्राम आहे पंधरा तारीख पंधरा मे. तर आपण आज चालले चंदनसारला D J Amar in the mix. तर आज आपल्यासोबत आहेत नंद्यादीप आणि स्मिताताई सिंगर आणि मी आहे. तर तयारी थोडी झालेली आहे आणि बाकी तयारी आपण तिकडे प्रोग्रामला करणार आहे. तर आपल्या आगरी सफर Vlog चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. लवकरच आपलं चॅनल ग्रो होणार आहे, तर त्यासाठी मित्रांनो सबस्क्राईब जेवढं करायचं तेवढं सबस्क्राईब करा. जेवढेच आपले व्ह्यू पण आपले पूर्ण करून द्या. जे तर पण काही लोक जे आपले व्हिडिओ बघतात पण ते सबस्क्राईब नाही मिळत मित्रांनो, तर ते प्लीज सबस्क्राईब करा, जे जेणेकरून माझं चॅनल पुढे जाईल आणि आपला आगरी सफर Vlog चॅनल पुढे जाईल मित्रांनो. हीच विनंती आहे तुमची तुमच्याकडे. तर मी आता निघालेलो आहे आपल्या प्रोग्रामसाठी. तर ट्रेन पकडतोय सहाची, योगेश दादा भेटेलच आपल्याला स्टेशनला सफाळ्याला. तर निघतोय आता मित्रांनो. चला तर आपण जाऊया चंदनसार विरार साईडला आज D J Amar in the मिक्सच्या प्रोग्रामला. सो आता आम्ही पोहोचलेले आहेत विरार स्टेशन, बसलेले आहेत लोकलमध्ये बसल्यात. आता थोड्याच वेळात आम्ही निघताल. ध्रुवने आत्ताच फोन केला आम्हाला की बोलतो कुठे आहेत तुम्ही. तर आम्ही बसल्या तिकडे लोकलमध्येच बसल्यात अजून, कारण गर्दीमध्ये कोण चालेल एवढ्या, मरत मरत चालतात सगळे गर्दी. तर योगेश दादा लागलाय फोनवर बोलायला आणि मी इकडे बसलोय मित्रांनो. आता थोड्याच वेळात निघू, रिक्षा वगैरे भेटते का बघू आपण आणि जाऊया. चला तर आता आम्हाला भेटलेला आहे रिक्षा चंदनसारला जायला. सर्व बसलेले आहेत. ध्रुवची वाट बघत थांबलेलो आम्ही आणि आमचा बाबू पण आहे आज, तो नेहमी असतो आमच्यासोबत. तर आता निघालेले आहेत आम्ही, रिक्षा आमची निघालेली आहे. चांदण्याची छाया. तर आपल्याला स्वामींचा फोटो पाहायला मिळतोय रिक्षावर, हा बघा. तर विरारवर आपण आता निघाला चंदनसारला जायला. सो आपण पोहोचलेले आहेत आपल्या प्रोग्रामला चंदनसार. परत आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती भेटते, तर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आपण आणि पुढे जाऊया. नवरा नवरीचा फोटो दिसतोय मित्रांनो, तर पुढे जाऊ. मांडव चांगला वाटतोय, नवरीचं लग्न आहे वाटतंय I think. तर आपण आता स्टेजवर पोहोचलेले आहेत. आपला स्टेज आहे. भांडूरबाई आपल्याला दिसलेला आहे. भांडूरबाई आहे बघा, भांडूरबाई दांडूरबाई आहे तिकडे आलेले आहेत. हो आले, हो हो आले. आज पोपट बनून आलेत का तुम्ही? आज पोपट बनून आलोय आज. आज आमचा हा कलर आहे. विमल किंग, विमल किंग आहे तिकडे, विमल किंग. तर आपला सेटअप लागलेला आहे. हे दोघं, हा मला ताडीच्या पट्ट्या दिसलेल्या काल.
D J Amar in the mix. Testing चालू आहे साऊंडची. अरे मेरा मांडूर भाई, मॅडम मांडूर भाई आहे. किरण दादा काय सेंटर थोडा लागलाय काय? तर आपले इन्स्ट्रुमेंट लावलेले आहेत सगळे.
हिल हिल पोरी गिला तुझे कपाली लाटीला, अग हिल हिल पोरी गिला तुझे कपाली लाटीला, तुझे कपाली लाटीला, तुझे कपाली लाटीला, न फॅशन मराठी शोभल तुला.
चार वेळा हलवायचंय कमर. कमरिया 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 मोरे लोकालो लॉलीपॉप लागेलू. कमरिया मोरे लोकालो लॉलीपॉप लागेलू. एकदम परत तसंच हा, कमरेवरती. काकी एक नंबर आहे तुमचा जोडा तर एक नंबर असतो म्हणाला. कमरिया हा दादा फक्त असं असं करतो, तुम्ही कमर हलवा, तो नाही हलवत आहे, तुम्ही हलवा. कमरिया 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 करे लोकालो लॉलीपॉप लागेलू. कमरिया करे लोकालो लॉलीपॉप लागेलू.
कमरिया गोरे लोपालो लॉलीपॉप लागेलो, कमरिया गोरे लोपालो लॉलीपॉप लागेलो.
तडपेला तरी चढला जवान कबल लगन लागे. तडपेला तरी चढला जवान कबल लगन लागे. ओ राजाजी माझा बाजी बाजी, ओ सैयदी माझा बाजी के बाजी.
ओ राजाजी माझ्या बाजी के बाजी, अरे ओ भैयाजी माझ्या बाजी के बाजी.
तडपेला तरी ओ राजाजी माझा बाजी के बाजी, ओ भैयाजी माझा बाजी के बाजी.
ओ राजाजी माझ्या बाजी के बाजी, अरे ओ राजाजी माझ्या बाजी के बाजी.
यार खयाल यार की दुनिया ओ तेरा. हम हम सारा माझ्या बाया करीत नगर, हम हम सारा माझ्या बाया करीत नगर.
माझ्या बाया काय रुसल्यात ग, माझ्या बाया काय रुसल्यात ग. हे बाई माझ्या बाजूल्या मागतात ग, हे बाई माझ्या बाजूल्या मागतात ग. हे बाई माझ्या बाजूल्या मागतात ग, बाई माझ्या बाजूल्या मागतात ग.
हाती शोभतन ग, अंगुर मागतान ग, बायांच्या हाती शोभतन ग.
धम धम का तारा माझ्या बाया का रुसल्यात ग, धम धम का तारा माझ्या बाया का रुसल्यात ग. आहा ए, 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 ए. स्वयंपाक कर तू डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक कर तू डाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. जेवाला बघतात वाट ग बाया, जेवाला बघतात वाट ग. ये सुंदरा, बायाला कवरी भूक लागलाय बघ. अग साजनी माझ्या बाया भूकल्यात ग, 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 साजनी माझ्या.
आमचा भारत मामा,
मारी बाई दादाच्या गावात बाहेर, मारी बाई दादाच्या गावात बाहेर, मारी बाई दादाच्या या गावात बाहेर, मारी बाई दादाच्या या गावात बाहेर.
तर आमचा प्रोग्राम संपलाय दीडला आणि वाजले आहेत तीन. सर्व गायब आहेत, अर्धे इकडे गोष्ट करायला लागल्यात आणि इकडे योगेश दादा वगैरे झोपलेले आहेत सगळे. साडेतीनला निघणार आहेत मित्रांनो. आमचा बाबू पण झोपेल आता. अरे काय गेलं झोपवाला. तर कवट्या झोपलेला आहे इकडे मस्तपैकी.
हा कवट्या.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आपल्या आगरी सफर व्लॉग चॅनलला. मला पण आलेले झोप, मी पण आता झोपेन मस्त थोड्या वेळ आणि चार पस्तीसची ट्रेन आहे तर ती पकडणार मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आपल्या आगरी सफर व्लॉग चॅनलला. चला तर आपण जाऊया आपल्या घरी आता थोड्याच वेळात, थोडं झोपूया आणि निघूया. चला बाय बाय.